Shri swamiसमर्थ. खरंच देव या जगामध्ये आहे की नाही असं म्हणणाऱ्या लोकांसाठी हा व्हिडिओ आहे. श्री स्वामी समर्थ कृपेने आपण सर्वजण या जगामध्ये श्वास घेतोय आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची सहवास आपल्या आजूबाजूला नक्कीच आहे. तुम्ही पाहताय शेजारी एक व्हिडिओ दिसतोय. या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ 7 जानेवारी सॉरी 5 तारखेचा आहे आणि तुम्हाला माहिती आहे 7 जानेवारी 2025 रोजी लॉस एंजल्समध्ये आग लागल्याची बातमी ऐकून जग जागृत झाले. आतापर्यंत 10,000हून अधिक घरे आणि व्यवसाय नष्ट झाले. हा काहीतरी योगायोग तर नाही ना? हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला नक्कीच जाणवेल की हा खरंच योगायोग आहे की आपण जे करतो ते आपल्याला मिळतं असं म्हणतात. आपण घरामध्ये शुभ बोललं तर आपल्याला वास्तू तथास्तू म्हणते, हे तितकंच खरं झालेलं आहे. या गोल्डन अवॉर्ड 5 तारखेला गोल्डन ग्लोबलचा पुरस्कार सोहळ्यात लोकांनी म्हणजे ज्यांची घरं आज जळाली आहेत त्या हॉलिवूडच्या लोकांनी देवाची खिल्ली उडवली. देव म्हणाले की विश्वाचा निर्माता झिरो पुरस्कार मंडळीच्या हसण्यात उल्लेख करतो. ते पुढे म्हणाले की हा या देव नसलेल्या गावात आश्चर्य नाही. खरंच फसवू नका, देवाची थट्टा केली जात नाही. पण या पुरस्कार सोहळ्यामध्ये देवाला सगळ्यांनी झिरो रँकिंग दिलं, त्यामुळेच देव मला वाटतं तिथून निघून गेले आणि अवघ्या 48 तासानंतरच आगीचा उद्रेक झाला आणि लॉस एंजलस कॅलिफोर्निया शहर जळून खाक होऊ लागले. कॅलिफोर्नियात हा देवांकडून घेतलेला बदला आहे असे तुम्हाला वाटते का, की हा निव्वळ योगायोग आहे? कृपया तुमच्या छानशा टिप्पण्या आणि कमेंट या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही करू शकता. श्री स्वामी समर्थ. आपण पाहू शकता जेव्हा आपल्या शरीरामध्ये काहीतरी हार्ट अटॅक येणार असेल तर आपल्याला काहीतरी संकेत मिळतात. त्याचप्रमाणे हा अवॉर्ड शोसुद्धा एक संकेतच असेल. हे पहा, गॉडला रँकिंग केलं आहे, देवाला सुद्धा रँकिंग असते ह्या हॉलिवूडमध्ये. त्यांची आज परिस्थिती बघा.
This godless town. No surprise in this godless town.
A few moments later.
तुम्ही आत्ताच व्हिडिओमध्ये ती हॉलिवूडमधली पुरस्कार सोहळ्यामध्ये जी अँकरिंग करत होती ती अभिनेत्री म्हणत आहे की godless town may be godless झाला आहे, पण मी प्रत्येकाला LA कॅलिफोर्नियांसाठी प्रार्थना करण्यास प्रोत्साहित करतो. कृपया प्रत्येक देशातील सर्व आपत्तींना प्रभावित झालेल्या प्रत्येकांसाठी प्रार्थना करा. तुम्ही हे पाहिले नाही असे वागू नका. मी म्हणालो की जगाला देवाची आत्ता पूर्वीपेक्षा जास्त गरज आहे. तुम्ही पाहू शकता की गॉडलेस टाऊन झाल्यानंतर ना काय परिस्थिती होऊ शकते. त्यामुळं गॉडची आपल्याला आत्ता सध्या गरज आहे ना, आपले एकच गॉड आहेत, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करा. नामस्मरणाला एक रुपया लागत नाही. आज तुम्ही पाहू शकता हॉलिवूडमधले मिलियनमधली घरं सुद्धा, मिलियनमध्ये त्यांची घरं होती, त्याची किंमत आज शून्य झाली आहे. ती लोक आज रस्त्यावर फिरत आहेत. त्यामुळे गॉड आपल्याला हवा आहे. श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करा आणि आलेल्या सर्व संकटांना या येणाऱ्या आपत्तीपासून एकच व्यक्ती वाचवू शकतो आणि ते आहे आपले स्वामी समर्थ महाराज आणि त्यांचं नामस्मरण. कृपया सर्वांनी नामस्मरण करावे. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.